सातपूर शहरातील गणेशोत्सव मंडळांमध्ये भक्तिभावाने आरत्या पार पडत असून सामाजिक उपक्रमामुळे उत्सवाला विशेष उंची लाभत आहे. नाशिक जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी विकास सोसायटीचे माजी चेअरमन, सामाजिक कार्यकर्ते विश्वास अप्पा नागरे हे प्रभाग क्रमांक दहा मधील विविध मंडळांच्या श्री गणेशाचे आरतीचे मानकरी ठरले आहे. अशोकनगर परिसरातील राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाची आरती विश्वास अप्पा नागरे यांच्या हस्ते संपन्न झाली. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलास कांगुर्डे यांनी नांगरे यांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. तसेच त्यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आणि आपल्याला वेळेनुसार आले, आरती दिली, त्याबद्दल मंडळातर्फे सर्वांतर्फे मी आप्पांचे हार्दिक अभिनंदन मानतो. मंडळातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत.
दरम्यान श्रमिक नगर श्रीराम चौकातील विघ्नहर्ता फ्रेंड सर्कल मंडळाच्या गणरायाची आरतीही विश्वास अप्पा नागरे यांच्या हस्ते पार पडली. यावेळी मंडळाच्या वतीने आयोजित अन्नदान कार्यक्रमात नांगरे यांच्या हस्ते अन्नदान करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक, महिला व बालगोपालांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच राधाकृष्ण नगर येथील शिवगर्जना सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळातही नांगरे यांच्या हस्ते आरती झाली.
यावेळी नागरिकांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याचबरोबर अशोकनगर बोलकर व्हॅली परिसरातील ओम साईराम मित्रमंडळाच्या गणरायाची आरती देखील नागरे यांच्या हस्ते संपन्न झाली. तेही परिसरातील नागरिकांनी त्यांचा सन्मान केला. गणेशोत्सवाच्या निमित्ताने सातपूर परिसर भक्तिरसात न्हाऊन निघत असून विविध मंडळांकडून होणारे सामाजिक उपक्रम व नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे उत्सव अधिकच मंगलमय होत आहे.